नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, मी Dr Ashish Kale, Ashakiran Hospital, पाचशे पंचावन्न, नारायणपेठ, पुणे तीस. आज एक आपण विशिष्ट सब्जेक्टबद्दल बोलणार आहोत. कदाचित तुम्हाला सगळ्यांना आणि माझ्या सखींना असं वाटत असेल की हा सब्जेक्ट कधी बोलला जात नाही किंवा त्याच्याबद्दल तुम्ही कधी ऐकलं नसेल. जर तुम्हाला शिंक आली किंवा तुम्ही खोकललं गेलं आणि त्याच्यानंतर तुम्हाला लघवी बाहेर येत असेल तर त्याच्याबद्दल कदाचित तुम्हाला वाटत असेल की हे नॉर्मल आहे किंवा तुम्हाला लाज येत असेल आणि त्यामुळे तुम्ही सांगत नसाल. तर त्याला काय म्हणतात, तर त्याला म्हणतात stress urinary incontinence. Stress urinary incontinence म्हणजे काय, की जेव्हा तुम्हाला खोकलल्यानंतर किंवा तुम्हाला शिंक आल्यानंतर किंवा कदाचित तुम्ही जास्त चालल्यानंतर तुम्हाला जर खाली लघवी ड्रॉप ड्रॉपनी खाली येत असेल किंवा तुम्हाला पॅड घ्यावे लागत असतील किंवा शारीरिक संबंध येताना तुम्हाला लघवी कंट्रोल न येता बाहेर येत असेल तर त्याला स्ट्रेस युरिनरी इन्कॉन्टिनन्स म्हणतात. स्ट्रेस युरिनरी इन्कॉन्टिनन्स हा ट्रीटमेंट घेण्यासारखा प्रश्न आहे, कारण का तुम्हाला कधीही कोणाला म्हणजे जसं डायपर वापरतं बाळासाठी, कारण का त्याला कंट्रोल होत नाही युरिनला, त्यामुळे डायपर घालावं लागतं. मी कदा कित्येक महिला अशा बघितल्यात की त्यांना पॅड घ्यावे लागतात. पण हे का घेतलं जातं, कारण का तुम्ही याबद्दल कधी विचारत नाही किंवा तुम्ही ह्याच्याबद्दल तुम्ही जागरूक नसता. तुम्हाला कधीही पॅड किंवा घ्यावं लागलं लघवी येते म्हणून हे तुमच्या आरोग्यासाठी चांगलं नाही. कारण का जी लघवी खोकल्यानंतर किंवा शिंक आल्यानंतर जर बाहेर येत असेल तर त्याच मार्फत तुम्हाला जर ओलावा तिथे आला तर तुम्हाला इन्फेक्शन होऊ शकतं, कदाचित किडनी फंक्शन्स पण डिरेंज्ड होऊ शकतात. मग त्याच्यासाठी आम्ही काय करतो, पहिल्यांदा तुम्हाला येऊन ओपीडीला भेटावं लागतं. जर तुम्हाला ह्याच्याबद्दल पूर्णपणे खात्रीशीर उपाय करून घ्यायचा असेल तर त्याला लॅप्रोस्कोपिक बर्च कल्पोसस्पेन्शन म्हणतात. तुम्ही यूट्यूबवरती माझे कित्येक व्हिडिओज पण बघू शकता. युजली काय केलं जातं, हे डे केअर प्रोसिजर आहे, ज्याच्यामध्ये जर जे आपलं लघवीचं ज्याला द्वार म्हणतो आपण, युरेथ्रा म्हणतो, तो खूप हा हललेला असतो, त्याची जागा हललेली असते आणि ज्याला युरेथ्रोवजायकल अँगल म्हणजे जिथे लघवी साचते आणि जिथून लघवी बाहेर पडते, हा अँगल जर सरळ रेषेत आला तर तुम्ही फक्त खोकलात तर इथे प्रेशर येतं आणि ती लघवी बाहेर पडते आणि त्यामुळे तो अँगल जो आहे तो आपल्याला मेंटेन करावा लागतो आणि त्याच्यासाठी लॅप्रोस्कोपी ही उत्तम पर्याय आहे आणि ते सुद्धा डे केअर सर्जरीसारखं केलं जातं. मग तुम्ही म्हणाल की याच्यासाठी फार खर्चिक असेल किंवा नंतर आम्हाला काही त्याच्या प्रिकॉशन्स घ्याव्या लागतील का, तर पहिली गोष्ट म्हणजे ही डे केअर सर्जरी असल्यामुळे फार खर्चिक नाही, पण लॅप्रोस्कोपी थ्री डी लॅप्रोस्कोपीने केलं तर तुम्हाला दोनशे टक्के त्याचा परिणाम चांगला असू शकतो. कारण का लॅप्रोस्कोपी सगळेच लोक करतात, पण थ्री डी टेक्नॉलॉजीने तुम्ही हा टिश्यू डेप्थ परसेप्शन हे जास्त चांगल्या पद्धतीने बघू शकता आणि तुम्हाला त्याचा फायदा चांगला होऊ शकतो. दुसरी गोष्ट म्हणजे एस यू आयचं रिपेअर केल्यानंतर तुम्हाला काही आम्ही औषधं देतो आणि ते कॅथेटर ठेवला जातो. कॅथेटर साधारणतः चोवीस ते अठ्ठेचाळीस तास लघवीचा कॅथेटर ठेवला जातो, त्याच्यानंतर तो काढला जातो, एका महिन्यानंतर तुम्हाला बोलवलं जातं आणि नंतर तुम्हाला काही एक्झरसाईज दिले जातात एखाद्या महिन्यासाठी आणि नंतर हा विषय पूर्णपणे आपल्याला त्याचं समाधान मिळतं. याबद्दल जर तुम्हाला आणखीन काही माहिती हवी असेल तर तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा, आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू. कारण का हा विषय असा आहे की लाज आणि शरम याच्यापेक्षा आपलं हेल्थ ही सर्वात इम्पॉर्टंट असते. धन्यवाद.